तुम्हा सर्व प्रेक्षकांचे काय स्वस्त काय महाग ह्या बुलेटिनमध्ये स्वागत. भारत देशाचे केंद्रीय अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनी नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर केला आहे. ह्या अर्थसंकल्पात आपल्यासाठी काय काय स्वस्त झाले, काय महाग झाले, कुणाला अर्थसंकल्पाचा जास्त फायदा जाणून घेऊयात. पुढे जाण्याअगोदर हे पहा, बजेटनुसार प्रत्येक विभागाला म्हणजेच मंत्रिमंडळाला किती रक्कम मिळाली या ग्राफिक्समध्ये. हा अर्थसंकल्प 9 गोष्टीवर केंद्रित करतो. शेती, रोजगार, मनुष्यबळ, शहरी विकास, ऊर्जा, संरक्षण, उत्पादन अशा 9 घटक. अर्थसंकल्पात युवकांना सर्वात मोठ्या संधी. माझा लाडका भाऊप्रमाणे केंद्रात सुद्धा इंटर्नशिप दिली जाणार. आता पाहूया केंद्रीय बजेटमध्ये काय स्वस्त काय महाग झाले. पहिले काय स्वस्त झाले ते पहा. सस्ता mobile phone parts, accessories, charger, सोने चांदी प्लॅटिनम दागिने, सोलर पॅनल और सोलर सोयल म्हणजे सूर्यघर योजना, 25 आवश्यक खनिजे हे स्वस्त झाले. याशिवाय कॅन्सरमध्ये उपचारासाठी आवश्यक असलेल्या 3 औषध्या स्वस्त झाल्या. तर महाग काय झाले? PVC flex banner, PVC pipe, plastic, दूरसंचार उपकरण म्हणजेच मोबाईल रिचार्ज वाढ, कुछ दूरसंचार उपकरण असे सांगून मोबाईल रिचार्ज वाढ हेच यातून स्पष्ट होते. आपण अगोदरच भाकीत केलं होतं, लोकसभेचा निकाल लागला म्हणजेच मोबाईल रिचार्ज वाढणार आणि तसं झालेलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री NirmalaSitharaman यांनी तुटीचा हा अर्थसंकल्प जाहीर केला. आज आपण पाहिले की आजचा आपला विषय हा अर्थशास्त्रातील अर्थ म्हणजे बजेट ह्या संदर्भातील होता. याशिवाय बजेट अर्थसंकल्प ही संज्ञा देखील स्पष्ट केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहिलं की पूर्ण संपूर्ण देशात काय स्वस्त अगर काय महाग झाले, तुमच्या या अर्थसंकल्पाचा परिणाम काय झाला, या सर्व बदलाविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. हा व्हिडिओ, हा मुद्दा, याविषयीचे तुमचे अभिप्राय जरूर कमेंट करा. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे ते देखील कमेंट करा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग पुढील व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. पहा अँड स्क्रीन्स.